बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. जटेतून वाहे जुळ जुळ गंगा, जटेतून वाहे जटेतून वाहे जटेतून वाहे जुळ जुळ गंगा, डोक्यावर चांदोबा छान हो, डोक्यावर चांदोबा छान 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 आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पार्वती पते हर हर.
राम राम दास समती नाम, राम राम दास समती नाम. या कैलास पर्वताच्या या पायथ्यापासून जर शिखरापर्यंत निरीक्षण केलं असेल, माझ्या प्रत्येक भक्ताच्या मुखावरती ओम नमः शिवाय आणि ओम नमः शिवाय एकसारखा भक्तीचा स्वर आमच्या कर्ण पटलावर पडतोय. समाधान वाटतंय. शांकरी डांकरी भूतगण पिशाचगण मरुतगण सारे शिवगण आज एकसारखे भक्तीत मग्न आहेत. पण नित्य नियमानं हास्य वदनानं स्वागत करणारा तो माझा बानंदी आज एक कटाक्षानं आमच्याकडे पाहतोय. कशासाठी आला आमच्या घरी? अरे वेळा नित्य नियमानं शिव पार्वतीचा आशीर्वाद तुला मिळत असतोय, पण आजच्या दिनी भोलेनाथ एकटेच केला होतो पार्वती. आणि म्हणून तुझ्या मनात प्रश्न निर्माण झाला, गिरिजा गेली तरी कुठं? पण माझी गिरिजा या विश्वाची जननी, आदिशक्ती आदि माया आहे ती, जिने सारं ब्रह्मांड व्यापिलंय. ही तर माझी गिरिजा आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी मृत्यू लोकांच्या ठाई गेली आहे. पण जोपर्यंत गिरिजा या कैलास पर्वती येत नाही तोपर्यंत आमचा हात कर्तव्य. ज्या रामनामानं या या देहाचा दाह शांत झाला त्याच रामनामात मग्न व्हावं.
राम
राम राम दास राम राम दास
राम राम राम
राम राम दास.
राम. साष्टांगे.